नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी नाही म्हणू शकत, तर आज आपण एक नारळाची वडी बनवणार आहे, एक मिठाई बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे मी नारळाचा किस घेतलेला आहे, म्हणजे डेझर्ट कोकोनटची पावडर भेटते आपल्याला, तर ते नसेल तुमच्याकडे तरी पण सुक्या खोबऱ्याची जी पाट असते काळी, ती काढून मिक्सरमध्ये तुम्ही त्याला ग्राइंड करून घेतलं तरी चालेल. तसंच इकडे एक वाटी मी साखर घेतली, जेवढी साखर घेतली त्याच्या डबल मी कोकोनट पावडर घेतले. तसंच पाऊण वाटी मिल्क पावडर घेतलेले आहे आणि इकडे मी ड्रायफ्रूट्स म्हणजे बदामाचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तर इकडे मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये दूध पण गरम करायला ठेवलं आहे. दूध चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायची आपण साखर. साखर आता यामध्ये आपण थोडंसं हलवून चांगली मेल्ट करून घ्यायची. साखर चांगली मेल्ट झाली पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला जर वेलची टाकायची असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी आत्ता वेलची टाकली तरी चालेल. साखर मेल्ट होते तोपर्यंतच वेलचीची थोडीशी पावडर टाकली तरी चालेल. तर इकडे मी वेलची नाही घालत. तर इकडे माझी साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये मी घालून घेते मिल्क पावडर अगोदर, आणि तसंच यामध्ये जे आपली कोकोनट पावडर आहे, नारळाचा किस आहे, तर तो घालून घेते. आणि आता याला आपण मस्त असं मिक्स करून घेणार आहे. पूर्ण सर्व एकजीव झालं पाहिजे, म्हणजे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. गाठी वगैरे झाल्या नाही त्याच्यात त्याची काळजी घ्यायची. याला एकदम मिक्स करून घ्यायचं. हे सर्व करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, त्यामुळे खाली लागत नाही आणि ते व्यवस्थित आपलं एकजीव होतं. 5-6 मिनटं चांगलं त्याला परतून घ्यायचं. तर इकडे मी त्याला चांगलं परतून घेतलं आहे आणि आता यामध्ये मी घालून घेते थोडंसं तूप. एक चम्मच मी इकडे देशी तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यालाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं अजून त्याला चांगलं परतून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी फास्ट करायची नाही, स्लो गॅसवरतीच सर्व प्रोसिजर स्लो गॅसवरतीच करायची आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तर इकडे मी दूध जे आपलं गोकुळचं असतं तर ते घेतलं होतं. तर इकडे मी 2-3 मिनटं त्याला चांगलं परतून घेते. तर इकडे आपलं तुम्ही बघू शकता पूर्ण असा दाटसरपणा आलेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण चांगलं रेडी झालेलं आहे. तर त्याला आता मी गॅस बंद करून घेते आणि 2 मिनटं असं सोडून द्यायचं, म्हणजे जास्त थंड नाही होऊन द्यायचं, फक्त थोडंसं हे झालं पाहिजे.
तर इकडे एका ताटाला मी तूप लावून घेतलं होतं. तूप किंवा तुम्ही त्याला तेल लावलं तरी चालेल, पण तूप बेटर आहे. तर तूप लावून घेतलं होतं आणि आता आपण त्यामध्ये हे जे बेटर बनवून घेतलं होतं तर ते काढून घेणार आहे आणि त्याला असं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे पसरून घ्यायचं. जास्त थंड करायचं नाही, थोडंसं थंड झालं की त्याला ह्याच्यामध्ये चांगलं पसरून घ्यायचं. जास्त थंड झालं तर ते नंतर व्यवस्थित सेट होणार नाही. तर इकडे मी अशा प्रकारे सेट करून घेतलेलं आहे आणि यावरती मी आता थोडासा जो नारळाचा किस आहे तर तो थोडासा टाकून घेते. नाही टाकला तरी चालेल, पण मी थोडासा असा नॉर्मल आहे, त्याच्यामुळे आपली वडी दिसायला खूप छान दिसते आणि खाण्यासाठी पण खूप छान लागते. तर इकडे थोडंसं हलकं असं मी नारळाचा जो किस साईडला ठेवला होता तर तो टाकून घेतले आणि त्यावरती घालून घ्यायचे बदाम्याचे आपण जे काप करून घेतले होते तर ते घालून घ्यायचे आणि त्याला थोडंसं हाताच्या साहाय्याने टॅप करून घ्यायचं. त्यामुळे ते त्याला व्यवस्थित चिपकले जातील आणि जेव्हा वडी कट करू आपण तेव्हा ते निघले जाणार नाही आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी टॅप करून घेतलेला आहे आणि रूम टेम्परेचरवर ठेवत असाल तर तुम्ही 2 तास त्याला सेट होण्यासाठी ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवत असाल तर अर्ध्यामध्ये मस्तपैकी वडी सेट होते. तर इकडे मी रूम टेम्परेचरवरती सेट करून घेतले, 2 तास ठेवलं होतं आणि त्यानंतर आता एक चमचा घ्यायचा किंवा एका चाकूने तुम्ही त्याच्या तुम्हाला जशा पाहिजे तशा वड्या पाडून घेऊ शकता. तर इकडे मी वड्या पाडून घेते. तर इकडे मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यातली एक वडी काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली वडी निघलेली आहे. तुम्ही बाकीचे पण मी अजून एक तुम्हाला काढून दाखवते. खूप छान वड्या पडतात, फक्त बेटर आपलं व्यवस्थित सेट झालं पाहिजे. फ्रीजमध्ये ठेवचाल तर अतिउत्तम. तर इकडे मी दुसरी पण एक वडी काढून घेतले. तर इकडे सर्व वड्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर खूप सोपी पद्धत आहे, घरी तुमच्याकडे जेवढं साहित्य अवेलेबल आहे तेवढ्यामध्ये पण तुम्ही बनवू शकता. खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे तुम्ही बघू शकता एका प्लेटमध्ये मी सर्व वड्या काढून घेतल्या. तर कशा झाल्यात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.